नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर असा विषय घेऊन आलो आहे जो प्रत्येकाच्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे. आत्मविश्वास वाढवण्याचे दहा सोपे उपाय, ज्या छोट्या छोट्या बदलांमधून तुम्हाला मोठी ऊर्जा मिळेल. मित्रांनो, मी खरंच हृदयातून सांगतो, आत्मविश्वास हे जीवनाचे इंजिन आहे. ते असलं की तुम्ही कोणत्याही उंचीवर पोहोचता आणि ते कमी झालं की जीवन थांबल्यासारखं वाटतं. मी स्वतःला आठवत असतो त्या दिवसांची जेव्हा मी एका छोट्या नोकरीत अडकलो होतो आणि मनात येत असे, मी काहीच करू शकत नाही. पण जेव्हा मी या छोट्या उपायांची सुरुवात केली तेव्हा माझा आत्मविश्वास इतका वाढला की आज मी इथे उभा आहे तुम्हाला हीच शक्ती देण्यासाठी. आज या दहा मिनिटांच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे दहा उपाय सांगणार आहे, प्रत्येक भावनिक उदाहरणांसह. आणि मी वचन देतो, शेवटपर्यंत ऐकता राहाल आणि तुमच्या मनात एक नवीन आत्मविश्वास जागृत होईल. चला सुरू करूया ही ऊर्जादायी वाटचाल. पहिला उपाय, दररोज सकाळी आईनासमोर उभं राहा आणि स्वतःला सकारात्मक बोलून घ्या. मित्रांनो, कितीदा आपण स्वतःला कमी लेखतो. हे छोटं बदल तुम्हाला मोठी ऊर्जा देईल. मी तुम्हाला एक खरी कथा सांगतो, एका तरुणीची, नाव शीतल. ती कॉलेजमध्ये असताना खूप शांत राहायची, कारण तिला वाटायचं मी सुंदर नाही. पण एक दिवस तिने सुरू केलं, सकाळी आईनासमोर मी सुंदर आहे, मी सशक्त आहे असं म्हणणं. हळूहळू तिचा आत्मविश्वास वाढला आणि आज ती एक यशस्वी मॉडेल आहे. हे उपाय इतकं सोपं आहे, फक्त दोन मिनिटं. आजपासून करा. तीन सकारात्मक वाक्य बोला आणि तुम्हाला वाटेल की तुम्ही जग जिंकू शकता. कल्पना करा, तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले आहात आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. हो, ते शक्य आहे. दुसरा उपाय, छोट्या यशांचा उत्सव साजरा करा, मग ते कितीही छोटे असोत. मित्रांनो, आपण मोठ्या यशाची वाट पाहतो, पण छोट्या गोष्टींमधून ऊर्जा मिळते. मी स्वतःची आठवण सांगतो. जेव्हा मी पहिल्यांदा एक छोटा प्रोजेक्ट पूर्ण केला, मी स्वतःला एक आईस्क्रीम घेतलं. ते छोटं उत्सव मला मोठी प्रेरणा देतं. एक प्रेरणादायी उदाहरण, मायकल जॉर्डन, जो बास्केटबॉलचा राजा, प्रत्येक छोट्या शॉटचा उत्सव करायचा आणि अपयशातून शिकायचा. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला आनंदी ठेवेल. आज करा. आजचं एक छोटं यश लिहा आणि सेलिब्रेट करा. कल्पना करा, तुम्ही रोज आनंदाने जगता आणि आत्मविश्वास वाढतो. ते सुख, ते अभिमान. तिसरा उपाय, व्यायाम किंवा चालणं सुरू करा, जे तुमच्या शरीराला आणि मनाला शक्ती देईल. ओ मित्रांनो, शरीर निरोगी असलं की मनही मजबूत होतं. कितीदा आपण बसून राहतो आणि आत्मविश्वास कमी होतो. मी एकदा त्या आळशीपणात होतो, पण मी सुरू केलं रोज दहा मिनिटं चालणं. आज मी फिट आहे आणि आत्मविश्वासाने भरलेलो. एक खरी कथा एका वृद्ध माणसाची, ज्याने साठाव्या वर्षी व्यायाम सुरू केला आणि मॅरेथॉन धावला.
त्याने म्हटलं, शरीराची ऊर्जा मनाची ऊर्जा आहे. मित्रांनो, हे छोटं बदल मोठी क्रांती घडवेल. आजपासून सुरू करा. पाच मिनिटं व्यायाम. कल्पना करा, तुम्ही मजबूत शरीरासह मजबूत मनाने उभे आहात. ते स्वातंत्र्य. चौथा उपाय, नवीन गोष्टी शिका, जसं की एक नवीन स्किल किंवा भाषा. मित्रांनो, शिकणं हे आत्मविश्वासाचा आधार आहे. ते तुम्हाला वाटतं, मी करू शकतो. मी स्वतःला आठवत असतो, जेव्हा मी पहिल्यांदा गिटार शिकायला सुरू केलं, अपयश आलं, पण शिकलो आणि आज मी प्ले करतो. एक उदाहरण, एलॉन मस्क, ज्याने रॉकेट सायन्स शिकून स्पेसएक्स बनवलं. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. आज करा. एक ॲप डाउनलोड करा आणि दहा मिनिटं शिका. कल्पना करा, तुम्ही नवीन कौशल्यासह जग सामोरं जात आहात. ते उत्साह. पाचवा उपाय, नकारात्मक लोकांपासून दूर राहा आणि सकारात्मक वातावरण तयार करा. मित्रांनो, आजूबाजूचे लोक तुमचा आत्मविश्वास प्रभावित करतात. मी एकदा त्या नकारात्मक ग्रुपमध्ये होतो, पण मी बदललं, सकारात्मक मित्र शोधले. एक खरी कथा, ओप्रा विन्फ्री, जी नकारात्मकतेतून उठली आणि सकारात्मक लोकांसोबत वाढली. मित्रांनो, हे छोटं बदल मोठी शक्ती देईल. आज करा. एक नकारात्मक प्रभाव ओळखा आणि दूर करा. कल्पना करा, तुम्ही सकारात्मक वर्तुळात आनंदी आहात. ते शांतता. सहावा उपाय, स्वतःला माफ करा आणि अपयशापासून शिका. ओ मित्रांनो, अपयश हे शिक्षक आहे, ते तुम्हाला कमी करत नाही. मी स्वतः अनेक अपयश पाहिले, पण मी माफ केलं आणि शिकलो. एक प्रेरणादायी उदाहरण, जे के रोलिंग, जी बारा वेळा रिजेक्ट झाली, पण हॅरी पॉटर लिहिलं. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला मुक्त करेल. आज करा. एक अपयश लिहा आणि त्यातून शिकलेलं लिहा. कल्पना करा, तुम्ही मुक्त मनाने पुढे जात आहात. ते हलकेपणा. सातवा उपाय, ध्येय सेट करा आणि छोट्या पावलांमधून पूर्ण करा. मित्रांनो, ध्येय हे आत्मविश्वासाचं इंधन आहे. मी सुरुवात छोट्या ध्येयांपासून केली आणि आज मोठे आहेत. एक कथा एका विद्यार्थ्याची, ज्याने छोटे ध्येय सेट करून I I T clear केलं. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला दिशा देईल. आज करा. एक छोटं ध्येय लिहा. कल्पना करा, तुम्ही ध्येय साकार करत आहात. ते विजय. आठवा उपाय, कृतज्ञता जर्नल ठेवा, ज्यात रोज तीन गोष्टी लिहा. मित्रांनो, कृतज्ञता आत्मविश्वास वाढवते. मी रोज लिहितो आणि मी आनंदी आहे. एक उदाहरण, टोनी रॉबिन्स, जो कृतज्ञतेने जगतो. मित्रांनो, हे छोटं बदल मोठी ऊर्जा देईल. आज सुरू करा. तीन गोष्टी लिहा. कल्पना करा, तुम्ही कृतज्ञ जीवन जगत आहात. ते सुख. नववा उपाय, मदत करा इतरांना जे तुम्हाला मूल्यवान वाटू देतं. मित्रांनो, मदत करणं आत्मविश्वास वाढवतं. मी सुरुवात छोट्या मदतीपासून केली आणि आज मी प्रेरणा देतो. एक खरी कथा, मदर टेरेसा, जी मदतीने जग जिंकली. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला मजबूत करेल. आज करा. एका व्यक्तीला मदत करा. कल्पना करा, तुम्ही इतरांच्या जीवनात फरक घडवता. ते अभिमान.
दहावा उपाय, विश्रांती घ्या आणि स्वतःची काळजी घ्या, जे तुम्हाला रिचार्ज करेल. मित्रांनो, थकलेलं मन आत्मविश्वास कमी करतं. मी आता विश्रांती घेतो आणि ऊर्जावान आहे. एक उदाहरण, ॲरियाना हफिंग्टन, जी स्लीप रेव्होल्युशन आणली. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला बलंतित करेल. आज करा दहा मिनिटं रिलॅक्स. कल्पना करा, तुम्ही ऊर्जावान आणि आत्मविश्वासाने धरलेले आहात. ते पूर्णता. मित्रांनो, हे दहा उपाय, आईना बोलणे, उत्सव, व्यायाम, शिकणे, सकारात्मक वातावरण, माफी, ध्येय, कृतज्ञता, मदत आणि विश्रांती, हे छोट्या बदलांमधून मोठी ऊर्जा देईल. मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. आज एक उपाय सुरू करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणता उपाय तुम्ही घेणार आहात. भेटू पुढच्या विषयात. धन्यवाद. जय हिंद.